नमस्कार मित्रांनो, मी रोशन. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या कोणत्या किल्ल्यांना जागतिक वारसा मिळाला आहे याची आज आपण संपूर्ण माहिती जाणणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांना वर्ल्ड हेरिटेज अर्थात जागतिक वारसा दर्जा मिळाला आहे. त्यातला पहिला किल्ला आहे रायगड. रायगड किल्ल्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. रायगड किल्ला म्हणजे स्वराज्याची राजधानी. शिवाय या किल्ल्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे, कारण याच किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. राजगड किल्ला मध्ययुगीन स्थापत्यकलेचा अद्वितीय नमुना आहे. सुमारे 40 किलोमीटर परीघ असलेल्या या किल्ल्याची समुद्रपट्टीपासून उंची 1376 मीटर आहे. भक्कम तटबंदी आणि सुयोग्य रचना यामुळे हा किल्ला संरक्षण आणि प्रशासनासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला. शिवनेरी किल्ला हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. शिवनेरीचा हा प्राचीन किल्ला महाराष्ट्र राज्यातील जुन्नर शहराजवळ पुण्यापासून 105 किलोमीटर अंतरावरती आहे. याच किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. महाबळेश्वरपासून महाड रस्त्याला 21 किलोमीटर अंतरावर प्रतापगड आहे. दिनांक 10 नोव्हेंबर 1659 रोजी या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांच्यात सर्वात मोठी लढाई झाली होती. त्यामुळे या किल्ल्याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. लोहगड किल्ला हा पुणे जिल्ह्यातील लोणावळ्याजवळ वसलेला आहे. हा किल्ला 1033 मीटर उंचीवर आहे आणि त्याला लोखंडी किल्ला असे संबोधले जाते. किल्ल्याचा इतिहास 13व्या शतकापासून सुरू होतो. पन्हाळगड हा स्वराज्यातील एक महत्त्वाचा किल्ला आहे. कोल्हापूरचे गादी स्थापन करणाऱ्या महाराणी ताराराणी यांनी आपली राजधानी काही वर्षे येथेच ठेवली होती. खांदेरी हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील रायगड जिल्ह्यातील एक किल्ला आहे. खांदेरीचा दुर्ग हा काही फार प्रसिद्ध दुर्ग नव्हे, पण हे बेट मुंबईच्या समोरच असल्याने अतिशय मोक्याचे आहे. इसवी सन 1679च्या ऑगस्ट महिन्यात शिवाजी महाराजांनी मायनाक भंडाऱ्याला येथे पाठवून बेटावर हा किल्ला बांधला होता. इसवी सन 1671 ते 72मध्ये शिवाजी महाराजांनी साल्हेरचा दुर्ग जिंकला. साल्हेरच्या युद्धात मोगलांच्या मनावर फार मोठा परिणाम झाला. तेव्हापासून ते शिवाजी महाराज अजिंक्य आहे अशी मानू लागले. जिंजीचा किल्ला हा भारताच्या तामिळनाडू राज्यातील एक किल्ला आहे. या किल्ल्याला राजगड आणि रायगडानंतर स्वराज्याची तिसरी राजधानी म्हणून ओळखली जाते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर छत्रपती राजाराम महाराजांनी जिंजीच्या मदतीने हिंदवी स्वराज्याची पुन्हा प्रतिष्ठापना केली. सिंधुदुर्ग किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांनी 1664 ते 67मध्ये बांधलेला जलदुर्ग किल्ला आहे. हा किल्ला अरबी समुद्रापासून एक छोट्याशा बेटावर स्थित आहे आणि त्याचे क्षेत्रफळ सुमारे 48 एकर आहे. सुवर्णदुर्गाचे प्रवेशद्वार पूर्व दिशेला असून उत्तराभिमुख आहे. हे प्रशस्त प्रवेशद्वार छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधून घेतले आहे. महाद्वाराजवळ पोचताच पायरीवर कासवाची प्रतिमा कोरलेली दिसते.
विजयदुर्ग किल्ला 11व्या शतकाच्या अखेरीस शिलाहार घराण्यातील राजा भोजने बांधला होता. पुढे तो बहामनी व नंतर आदिलशाहीच्या ताब्यात होता. टॅव्हर्नियर यांनी इसवी सन 1650मध्ये किल्ल्याला भेट दिली होती. तेव्हा त्यांनी त्याचे वर्णन विजापूरकरांचा अभेद्य किल्ला असे करून ठेवले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1664च्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये विजयदुर्ग किल्ला जिंकला. कान्होजी आंग्रे आणि त्यांचे पुत्र संभाजी आंग्रे व तुळोजी आंग्रे यांच्या ताब्यात हा किल्ला इसवी सन 1756पर्यंत होता. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.